मित्रांनो, आपल्या विश्वासाचं चॅनल एम एक्स मराठी पाहत आहात. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या भावात खूप मोठे बदल झालेले आहेत. आज नेमकं सोन्या चांदीचे भाव किती आहेत, महाराष्ट्रामध्ये काय भावाने भेटतं? मित्रांनो, चांदीचे भाव जर मी तुम्हाला आजचे सांगितले तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. सोन्याच्या भावामध्ये सुद्धा फरक पडला आहे. संक्रांतीच्या सोन्यावर आपल्याला लुटायचं काम झालं आहे का किंवा सोनं स्वस्त झालं आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आजच्या दिवसा स्पेशल सोन्याचे नेमके ताजे भाव काय आहेत. आणि यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दोन हजार सव्वीस नेमकं सोन्यासाठी कसं उजळलं, आपल्याला बर्बाद करण्यासाठी उजळलं का आपण सोनं विकत घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोन्या चांदीच्या भावांमधला फरक, तफावत मी तुम्हाला सविस्तरपणे व्यवस्थित सांगणार आहे. मित्रांनो, सुरुवात करूया आज चांदीपासून. चांदी प्रत्येकालाच घ्यावंशी वाटते. मित्रांनो, खोटं बोलत नाही, मात्र मागच्या तीन चार महिन्यामध्ये चांदी अठ्ठ्याण्णव रुपये प्रति ग्रामवर विकत होती, ज्याचा अर्थ अठ्ठ्याण्णव हजार प्रति किलोवर चांदी होती, म्हणजेच नऊशे ऐंशी रुपये प्रति तोळ्यावर चांदी होती. आणि बऱ्याच लोकांना ह्या गोष्टीचा अंदाज आलेला नव्हता की चांदीचे भाव असे वाढतील. मित्रांनो, आज चांदी तीन लाख वीस हजार प्रति किलो आहे, म्हणजेच जवळपास तीन ते चार पट चांदी वाढली आहे. जर ग्रामचा विचार केला तर तीनशे वीस रुपये प्रति ग्राम आहे. मित्रांनो, अठ्ठ्याण्णव रुपयावरून तीनशे वीस रुपये प्रति ग्रामवर गेली. आणि जर तुम्ही विचार केला तोळ्याचा तर जवळपास आपल्याला आज बत्तीसशे रुपये प्रति तोळा चांदी भेटते. म्हणजेच काय, तर आपल्या नऊशे ऐंशीपासून ते बत्तीसशे, तीन पट किंवा चार पट वाढीच्या जवळपास चांदी गेलेली आहे. मग हे नेमके बदल होत का आहेत, चांदीच्या भावांमध्ये एवढा फरक का पडत आहे, या बाबतीचे मी तुम्हाला कारणं सविस्तर समजून सांगितले होते. मित्रांनो, परत एकदा सांगतो की चांदीचं डिमांड जे आहे मार्केटमध्ये वाढत चाललेली आहे. त्याच्या कारणाने प्रामुख्याने सोलार पॅनलमध्ये चांदीचा उपयोग वाढला आहे, मोबाईल सिममध्ये चांदीचा उपयोग वाढलेला आहे, शेतीच्या उपकरणामध्ये चांदीचा उपयोग वाढला आहे आणि ह्या चांदीच्या नीड बनलेल्या आहेत. पहिले चांदीची नीड काय होती, तर लोकांची जी आपले दागिने होते ती नीड होती, म्हणजेच आपले पायातले चेन असो, जोडवे असो, या गोष्टी चांदीच्या होत होत्या. मात्र आता चांदीचा वा वापर जे आहे ऑफिशियली होत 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 आहे. म्हणजेच काय, तर तिकडे सोलार पॅनलसाठी चांदी लागणारच, सिम पोर्टलसाठी चांदी लागणारच, मोबाईलसाठी चांदी लागणारच, शेतीच्या उपकरणासाठी चांदी लागणारच. आणि ही जी गरज आहे ही भरून निघणारी नाही मित्रांनो. चांदीची गरज जी आहे ही भरून निघणार नाही. त्याच्यामुळे आज तीन लाख वीस हजार मी तुम्हाला सांगत आहे, कदाचित दोन हजार सव्वीस संपताना ही चांदी पाच लाख क्रॉस जाताना आपल्याला दिसू शकते. आणि चांदी एवढं वोलॅटिलिटी मार्केट कोणतंच सध्या आपल्याला चालताना दिसत नाही. तर मित्रांनो, हे होते आजचे चांदीचे भाव. मग आता सोनं नेमकं किती बदललं तेही जाणून घेऊया.
अठरा, बावीस, चोवीस कॅरेटमध्ये असे कितीशे बदल झाले? तर आज अठरा कॅरेट एक ग्राम वजनी सोनं अकरा हजार एकशे अठ्ठावीस रुपयाला भेटतं महाराष्ट्रात. याचा अर्थ स्पष्ट आहे की आज एकशे साठ रुपयांनी एक ग्राम वजनी वाढलं, मात्र आठ ग्राम वजनी एकोणनव्वद हजार चोवीस रुपयाला भेटतं, म्हणजेच बाराशे ऐंशी रुपयाची वाढ आठ ग्राम मागं झाली आहे. तर मात्र दहा ग्राम वजनी शुद्ध अठरा कॅरेट सोनं आज एक लाख अकरा हजार दोनशे ऐंशी रुपयाला भेटतं. आज शुद्ध सोळाशेची वाढ जी आहे आपल्याला झाल्याची पाहायला भेटते. मित्रांनो, हे होते अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव. आता बावीस आणि चोवीस कॅरेटही आपल्याला बघायचं आहे. नेमकं सोन्याची डिमांड का वाढत चाललेली आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. बघा, आज बावीस कॅरेट सोन्यामध्ये शे कायशी तफावत झालेली आहे. बावीस कॅरेट सोनं सुद्धा आज महागलं आहे. मित्रांनो, ज्या गोष्टीचा विचार केला नव्हता त्या गोष्टी आपल्या समोर येत असल्यामुळे सध्याचा भाव आपण पाहू शकत नाही तर डोळ्यांनी. मित्रांनो, आज बावीस कॅरेट सोन्यामध्ये काय वाढ झाली बघा. एक ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं तेरा हजार सहाशेच्या घरात गेलं आहे, तर आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख आठ हजार आठशेच्या घरात गेलं आहे, जिथं पंधराशे साठ रुपयाची आज वाढ झाली आहे. तर मात्र दहा ग्राम वजनी म्हणजेच एक तोळा शुद्ध बावीस कॅरेट सोनं आज एक लाख छत्तीस हजारच्या घरात गेलं आहे, जिथं आजच्या दिवशी फक्त एकोणीसशे पन्नास रुपयाची तोळ्यामागं वाढ झाली आहे. मित्रांनो, या वाढी का होतात, त्याचे कारण काय आहे, तर सध्या ह्या वाढी का होत आहेत, प्रत्येक गोष्टीत आपल्याला कारण शोधावं लागतं, कारण सडन गोष्टी घडत आहेत. इतके दिवस चान्स नव्हता, मात्र आता चान्स भेटत आहे तर सोनं वाढत आहे. आणि हे सोनं का वाढत आहे नेमकं, तर याला ग्लोबल इंडेक्स सगळ्यात मोठं कारणीभूत ठरवलं जातं. ट्रम्पचे धोरण जे आहे, तर काही गोष्टी आपल्याला मानावे लागतील की त्या चुकीच्या पद्धतीने चालत आहेत. मित्रांनो, ट्रम्पच्या धोरणामुळे बऱ्याच राजकीय उधाणांना वेग आलेला आहे. ट्रम्पच्या धोरणामुळे जे आहे बऱ्याच ठिकाणी जे आहे वातावरण शांततेचं निर्माण झालेलं नाही आहे आणि ट्रम्पच्या टेरिफच्या प्रॉब्लेममुळे सगळ्या देशामध्ये असमंजसता आहे, सगळ्या देशात अशांतता आहे. आणि मित्रांनो, मागं बऱ्याच देशांमध्ये वारही चालू होते, तेव्हापासून ही सगळी घडी जी आहे विस्कटलेली आहे. प्रत्येक लोकाला वाटू लागलं की आपण इथे राहतोलच किती दिवस, अशा वारमध्ये टिकतोलच किती दिवस, सर्वाईव्ह करतोलच किती दिवस. आणि त्या लोकांना एक सेफ असेट म्हणजे प्रॉपर्टीपेक्षाही सोनं वाटू लागलं. त्यांना वाटू लागलं जर कुठे स्थलांतराची वेळ आलीच, कुठे जायची वेळ आलीच, या वारापासून वाचायची वेळ आलीच, तर एकमेव आपल्याला चलन कामाला येतं ते म्हणजे सोनं. म्हणून त्या लोकांनी सोन्याला पहिली पसंती दिली आणि सोन्याच्या गो गोष्टीत जे आहे डिमांड वाढली. मित्रांनो, आज चोवीस कॅरेटचे भाव ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे, कारण चोवीस कॅरेटचे हे भाव तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केले नसतील. मित्रांनो, ह्या सोन्याच्या सेफ असेटपायी म्हणजेच लोकांच्या गुंतवणूक, सुरक्षित गुंतवणुकीपायी गरीब माणसाच्या पायाखालची जमीन सरकल्याचा आज दिसून आलेला आहे. आज सोन्यामध्ये बावीस कॅरेट चोवीस कॅरेटमध्ये इतकी वाढ झाली की आता आपण विकत घेऊ शकतो का, हा मूळ प्रश्न आपल्याला पडला आहे. जाणून घ्या चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव आज एक ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं चौदा हजार आठशे सदोतीस रुपयाला भेटतं, जिथं दोनशे तेरा रुपयाची एका ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव एक लाख अठरा हजार सहाशे शहाण्णव रुपयाला भेटतं, जिथं आजच्या दिवशी आठ ग्राममध्ये सतराशे चार रुपयाची वाढ झाली आहे. तर दहा ग्राम शुद्ध सोनं म्हणजेच आपल्या भाषेत एक तोळा शुद्ध सोनं आज चोवीस कॅरेट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तरला भेटतं, जिथं आजच्या दिवसात एकवीसशे तीस रुपयाची वाढ झाली. एक गोष्ट लक्षात करा मित्रांनो, एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तर म्हणजेच जवळपास दीड लाखाच्या घरात आज सोनं गेलेलं आहे चोवीस कॅरेट. आता जर तोळ्यावाईज विचार करायचा झाला तर अठरा कॅरेट तो एक तो तोळा जे आहे सोळाशे रुपयांनी वाढून आज एक लाख अकरा हजार दोनशे ऐंशी रुपयाला भेटतं. बावीस कॅरेट एक तोळा आज एकोणीसशे पन्नास रुपयांनी वाढून एक लाख छत्तीस हजाराला भेटतं. तर चोवीस कॅरेट एक तोळा आज एकवीसशे तीस रुपयांनी वाढून एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तरला भेटतं. आता मित्रांनो, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, सोनं विकत घेताल तर घेताल कसं? कारण एवढे जर भाव वाढले असतील तर सोनं विकत घ्यायचं कसं आणि सामान्य माणसाने आपल्या चैनी करायच्या कशा? चैनी सोडा हो, गरजेच्या गोष्टीसुद्धा माणूस कशा करू शकतं? लग्न सराईमध्ये सुद्धा सामान्य माणूस सोनं विकत घेईल कसं? हा मूळ प्रश्न बाजूलाच राहिला. तर मित्रांनो, हे भाव जे आहेत तर तुम्हाला वाटू शकतं कमी होतील, पण असं होणार नाही. येणाऱ्या काळात सोन्याचे भाव वाढतच जाणार. तुम्ही विकत घ्या किंवा नका घेऊ. हे होते मित्रांनो आजचे अपडेट सोन्याबाबतचे. सोनं आणि चांदीच्या ताज्या भावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन भागामध्ये.